नमस्कार, मी Rahul Kulkarni. लोक जेव्हा फ्रस्ट्रेट होतात आणि त्यांच्या फ्रस्ट्रेशनला सुद्धा व्यक्त होण्याची मर्यादा असते, तेव्हा लोक काय करतात? आपला काय समज असेल? तुम्ही म्हणाल कोणी दगड फेकून मारेल, कोणी शिव्या घालेल, आणखी काहीतरी समाज विध्वंसक काम करेल. हे काही प्रमाणामध्ये होतंही आणि बहुसंख्य लोक की ज्यांना कायदा हातात घ्यायला आवडत नाही, जे कायदा मानणारे, व्यवस्थेला मानणारे लोक आहेत, ते शांत बसून राहतात. पण लाचखोर अधिकारी एखादा पकडला गेला आहे आणि त्यांनी भयानक तुम्हाला त्रास दिलेला आहे, अशा वेळेला तीन अशा घटना मला आत्ताच घडलेल्या आठवत आहेत आणि आत्ताची तर आत्ताची घटना आहे जी तुम्ही आता स्क्रीनवरती लोक फटाके फोडताना तुम्हाला दिसतात. तर लोक असे लाचखोर अधिकारी पकडले गेल्यानंतर आनंद व्यक्त करतात फटाके फोडून, आणि हे आपल्या व्यवस्थेवरती केलेलं सगळ्यात मोठं विकट असं हास्य आहे. त्या हास्यात ज्या अधिकाऱ्यांना असं वाटतं आहे की ते आज सुपात आहेत आणि जे पकडले गेले ते जात्यात आहेत, तर देव करो आणि त्यांच्याबद्दल तसं होऊ नये, पण लोकांच्या फ्रस्ट्रेशनची पातळी ही जर अशाच पद्धतीनं वाढत राहिली तर शेवटी हा जो समाज आहे जो एका मर्यादेच्या पुढे सहनशीलता दाखवणार नाही, तर तो समाज आज ज्या पद्धतीनं ह्या अधिकाऱ्यांच्याबद्दल फटाके फोडून पेढे वाटून व्यक्त होतोय तो कधी ना कधीतरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची कल्पनाच केलेली बरी. सुदैवानं आपल्याकडे लोकांचा कायद्यावरती विश्वास आहे, त्यामुळं त्यांच्या सहन करण्याची पातळी ही उच्चतम पातळीवरती पोचल्यानंतर सुद्धा लोक अजूनही संयमाने घेतात. पण ह्या देशाला राज्यकर्त्यापेक्षा ह्या अधिकाऱ्यांची कीड प्रचंड लागलेली आहे. काल तो जो वसई विरारचा आयुक्त ज्याच्या ईडी कारवाई संदर्भामध्ये ईडीनं त्याच्या विरोधातली कारवाई बेकायदेशीर ठरवली, तरीसुद्धा हा एकशे एकोणचाळीस कोटी रुपयाच्या ज्ञात असलेल्या संपत्तीचा मालक आहे जी त्याच्या नावावर आहे. त्याच्याशिवाय त्याच्या नावावर नसलेली प्रॉपर्टी किती असू शकते? ठाण्यात आता जो आयुक्त पकडला गेला, जो तो अतिक्रमण विरोधी पथकाचं काम बघायचा, जो वीस रुपये स्क्वेअर फीटच्या दरानं वीस लाख रुपये पर स्लॅबच्या दरानं लाच घ्यायचा तो, किंवा आता हा जो जालन्याचा मनपा आयुक्त आहे ज्याला दहा लाख रुपयाची लाच घेताना अटक केली आहे, हे लोकव्यवस्थेला लागलेली कीड आहे. यांच्यामुळं समाज अस्वस्थ आहे. त्यामुळं एकीकडे आपण राजकारण्यांना नावं ठेवतो. माझं तर मत असं आहे की राज्यकर्ते भ्रष्ट होण्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांचा खूप मोठा वाटा आहे, त्यांनीच यांना मार्ग दाखवलेत, चोरीचे मार्ग. पण आधी आपण बातमी समजून घेऊ. जालना मनपा आयुक्तास दहा लाखाची लाच घेताना अटक, त्याच्या घरात जाऊन कारवाई केली. यापूर्वी सुद्धा अनेक तक्रारी होत्या. अखेर बिल मंजुरीसाठी लाच त्याला भोवली.
काय झालंय तर कंत्राटदाराच्या बिल मंजुरीसाठी शासकीय निवासस्थानीच, म्हणजे हा किती हा जो संतोष खांडेकर आहे हा किती निर्ढावलेला आहे आणि त्याला काहीच वाटत नाही. आणि साहजिक आहे, एकाही लाचखोराला आपण चक्की पिसिंग पिसिंग करताना बघितलेलं नाही. आणि आता लोकांना सुद्धा ह्या गोष्टीबद्दल विश्वास आहे की असे लाचखोर पुन्हा सेवेमध्ये येणारच आहेत. जे त्या कल्याण डोंबिवलीच्या संजय जोशीबद्दल झालं होतं की त्याच्याच घरातल्या इतक्या मोठ्या संपत्तीचे तपशील महाराष्ट्राने बघितले आणि निवृत्तीच्या काही दिवस आधी तो रिइन्स्टेट झाला, सन्मानानं निवृत्त झाला. कंत्राटदाराच्या बिल मंजुरीसाठी शासकीय निवासस्थानीच दहा लाख रुपयाची लाच घेताना जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकरला लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. गुरुवारी रात्री नऊच्या सुमाराला ही कारवाई झाली. तक्रारदाराने लाच देऊन बाहेर येताच हात वर करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाला इशारा दिला. त्यानंतर अंधारात दबा धरून बसलेल्या पथकातील चार अधिकारी आयुक्तांच्या निवासस्थानी शिरले आणि उर्वरित रकमेसह लाचखोराला पथकानं ताब्यात घेतलं. रात्री उशिरापर्यंत त्याच्या निवासस्थानाची झडती सुरू होती. जालना पालिका असताना संतोष खांडेकर हा तिथे मुख्याधिकारी म्हणून काम पाहत होता. पालिकेला महापालिकेचा दर्जा मिळाल्यानंतर पुन्हा पदोन्नतीनं आयुक्त झाला आणि त्याला त्याची स आयुक्तपदाची संधी मिळाली. त्याच्या कार्यकाळात अनेक तक्रारी झाल्या आहेत. महापालिकेच्या इमारतीचे तिसऱ्या मजल्याचं काम सुरू आहे. या कामासह विविध कामासाठी बिलं काढण्यासाठी खांडेकरनं तक्रारदाराकडून लाचेची मागणी केली. तक्रारदारानं याची एसीबीकडे तक्रार केली. या तक्रारीनंतर जालना लाचलुचपत अधिकाऱ्यांनी सापळा रचला. यापूर्वी ठेकेदाराकडून बिल काढण्यासाठी खांडेकरानं पैसे मागितल्याचे आरोप झाले होते. मात्र यावेळी थेट आयुक्ताच्या शासकीय निवासस्थानीच कारवाई करून त्याला रंगेहात पकडलं. या कारवाईमुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. काही होत नाही, प्रशासकीय वर्तुळात खळबळ वगैरे उडत नाही. अरे तो लाच किती निष्काळजीपणाने घेताना पकडलाय वगैरे अशी चर्चा होत असणार आहे. हे जे सन्माननीय लाचखोर आहेत, सन्माननीय अपवाद वगळता हे जे लाचखोर आहेत त्यांच्यामध्ये या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि इंटरेस्टिंग काय बघा की आयुक्त खांडेकरला ताब्यात घेण्यासाठी पथक जेव्हा त्याच्या निवासस्थानी शिरलं त्यावेळेला ख पथ खांडेकरनं पथकावरच प्रश्नांचा भडीमार केला. तुम्ही कोण, आत कसे आलात असं प्रश्न त्यांनी विचारले आणि पथकानं त्याच्या रकमेसह त्याला ताब्यात घेतलं. आयुक्त निवासस्थानापासून साठ मीटर अंतरावरील एसीबी कार्यालयात आणताच त्याचे डोळे पाणावले वगैरे म्हणतात, ते काही नसतं, हा निर्ढावलेपणा आहे. आणि इंटरेस्टिंग आहे बघा की पैसे घेणाऱ्यांना ह्या महाशयानं दोन दिवसापूर्वी झापलं होतं. पैसे घेऊन काही स्वच्छता विभागाच्या अधिकारी कर्मचारी अतिक्रमण नियमित करत असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. या कारणावरून दोन दिवसापूर्वीच लाचखोर आयुक्त संतोष खांडेकरनं कर्मचाऱ्यांना केबिनमध्ये बोलावून झापलं होतं. दोन दिवसांनी तो स्वतःच लाचेच लाच घेताना पकडला. आता लोकांचं फ्रस्ट्रेशन काय बघा, ए सी बीच्या या कारवाईचे अनेकांनी स्वागत केलं. खांडेकरला ए सी बी कार्यालयात आणलं तेव्हा तेथे मोठी गर्दी जमली होती. त्यातल्या काही जणांनी कार्यालयाबाहेर फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. ही सुरुवात आहे आपल्याकडे लोकांच्या फ्रस्ट्रेशनची पातळी किती वाढली ती दाखवणारी. सुदैवानं आपल्याकडे पुन्हा पुन्हा मी सांगतोय की कायदा सुव्यवस्था मानणारे लोक आहेत, त्यामुळे आपल्याकडे नेपाळ होणार नाही, होऊ नये, पण त्या दिशेनं ह्या प्रशासकीय पातळीवरच्या भ्रष्टाचारानं निश्चित पाऊल टाकलेलं आहे. नेपाळमध्ये जे झालं ते भ्रष्टाचाराला विरोध म्हणून झालं. इथे मी तीन उदाहरणं सांगतो. इचलकरंजीतला लाचखोर मुख्याधिकारी पकडला त्यावेळेला इचलकरंजीतल्या लोकांनी फटाके फोडले, ही दोनच महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्याला पकडलं हे लांजातल्या लोकांना कळलं, कोकणातल्या, म्हणून कोकणातल्या लोकांनी सुद्धा फटाके फोडलेत, ही ही त्याच वेळची गोष्ट आहे. त्याच वेळेला सांगलीचा I A S officer असलेला गुप्ता हा पण महापालिकेनं ठेवलेल्या ज्या पद्धतीच्या ठेवी होत्या त्यातनं तो लाच घेत, त्यातनं त्यांनी अशी गोष्ट केली असं चंद्रकांत पाटलाचं म्हणणं आहे की ज्याच्या विरोधामध्ये डी ई पीनी, ज्याचं कारण सेंट्रल गव्हर्नमेंटकडे आहे ते सगळं, तर त्याची चौकशी करायला हवी. आणि हा I S अधिकारी हा गडचिरोलीमध्ये पहिल्यांदा पोस्टिंगला असताना आदिवासींना गायी वाटपाच्या प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार करताना पकडला गेला होता. ती सुद्धा जुनी गोष्ट आहे, काही झालेलं नाही. कितीतरी I S आणि I P S ऑफिसरपासून ते असे हे मुख्याधिकारीपर्यंत यांच्या ज्ञात स्रोतापेक्षा, कारण आत्ताच सोलापूर लातूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्य अधिकारी म्हणून जे निवृत्त झाले त्यांची आपसंपदा एक का दीड कोटीच्या आढळली आहे, त्यांच्या बायकोच्या विरोधात पण गुन्हा दाखल झाला, एक ते दीड कोटी. त्यांनाच चरम वाटत असेल की आपली ही एक ते दीड कोटीची संपत्ती कशी काय बाबा, अजून कसं काय यांना कळलं नाही की माझी ह्याच्यापेक्षा जास्त आहे संपत्ती. तर हे जे फ्रस्ट्रेशन आहे ना, हे फ्रस्ट्रेशन जर सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय देशाचे पंतप्रधान आणि सन्माननीय सगळ्या राजकीय नेत्यांनी लक्षात नाही घेतलं तर हे लोकांचं फ्रस्ट्रेशन आज फटाके फोडण्यापर्यंत गेलंय. पुढं ते ह्या अधिकाऱ्यांचं काय काय फोडतील अशी मला भीती वाटते. तशी होऊ नये अशी आपल्या सगळ्यांची इच्छा असेल, पण ही भ्रष्टाचाराची पातळी काय लेवलला पोचली आहे, म्हणजे तुम्हाला लाज वाटत नाही की सर्वसामान्य माणूस जो शासकीय कार्यालयामध्ये येतोय त्याचं जे नियमाने करायचं विशिष्ट मुदतीतलं काम आहे ते मुदतीत पूर्ण होईल याची त्याला अजिबात खात्री नाही. आणि हे या व्यवस्थेवरचं सगळ्यात मोठं लांछनास्पद विकट असं हास्य आहे लोकांचं, हे फटाके फोडणं. थांबूया आपण.